दिवसाची सुरुवात येशूबरोबर. फार पूर्वी एक मी इंग्रजी चित्रपट बघितला होता. त्यामध्ये आफ्रिकेचं जीवन दाखवलं होतं. त्या ठिकाणी अनेक प्रॉब्लेम्स आहेत, तरी मिशनरी जे आहेत ते त्या ठिकाणी काम करतात, सेवा करतात. आणि त्यामध्ये असा एक सीन दाखवलेला आहे की जंगलामध्ये एक काटेरी झुडूप जाताना दाखवलं आहे आणि त्याविषयी सांगताना असं सांगितलं की त्याला खूप टोकदार काटे असतात आणि ते काटे खूप शार्प असतात आणि खूप कठीण असतात. परंतु त्यामध्ये जर अडकला माणूस तर जेवढी हालचाल करणार तेवढं ते काटे त्याला घेरून टाकतात किंवा त्याच्या अंग अंगामध्ये टोचून राहतात. जर कपडे असतील तर कपडे अडकून राहतात त्याच्यामध्ये, अशा प्रकारचे ते असतात. परंतु सीझनमध्ये किंवा वसंत ऋतूमध्ये त्याला खूप सुंदर फुलं येतात आणि ती फुलं इतकी सुंदर असतात की माणसाला मोह होतो. त्या ठिकाणी काटे असतात, ते काटे निघून जात नाही किंवा ज्यावेळेस फुलं येतात त्यावेळेस ते काटे मऊसुद्धा होत नाही, ते टोकदारच राहतात. परंतु त्या काट्यांमधून सुद्धा ती फुलं हळूहळू बाहेर येतात आणि खूप सुंदर अशी ती फुलं असतात. आणि त्या काटे असताना सुद्धा ती फुलं फुलतात, हे किती चांगली गोष्ट आहे. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा, बऱ्याच वेळेस आमच्या जीवनामध्ये हे असे काटे असतात, परीक्षा असतात, कठीण प्रसंग असतात, निराशा असते. कधी असं वाटतं की आता काही आशा माझ्या पुढे उभी राहिलेली नाही, देव कदाचित परीक्षा घेत आहे. परंतु अशा परिस्थितीमध्ये सुद्धा तुम्ही जीवनामधून काही ना काहीतरी चांगलं निघत असतं, काहीतरी त्या फुलाप्रमाणे निघत असतं. आशा सोडू नका, धीर सोडू नका. त्या काट्यांमधून सुद्धा तुम्हाला तुमचं जीवन फुलवायचं आहे, त्यामधून तुमचं जीवन फुलेल. देव शिक्षा करतो, परंतु तो तुमच्यावर प्रेमही करतो. कठीण प्रसंग आणतो, परंतु त्या कठीण प्रसंगाला तोंड देण्यासाठी तो तुम्हाला शक्तीही देतो. त्याची कृपा पुरेशी आहे तुम्हाला. पाऊल म्हणतो, माझ्या अंगामध्ये एक काटा आहे, तो काढून टाकावा असं मी देवाला विनंती केली, परंतु प्रभूने मला सांगितलं की माझी कृपा तुला पुरे आहे. देव परीक्षा घेतो, कठीण प्रसंग आणेल, आम्हाला शिक्षाही करतो, परंतु त्यामागे त्याचे प्रेम असतं. त्यामधून सुद्धा आमचं जीवन फुलत असतं.
पण एवढेच आमच्यावर तो प्रेम करतो. देवाची शिक्षा म्हणजे त्याचं प्रेम आहे. आम्हाला तो कधीही एकटं सोडत नाही. कठीण प्रसंगामधून आपलं जीवन फुलवायचा प्रयत्न करा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, इब्री लोकांस पत्र ह्याचा बारावा अध्याय अकरावं वचन, Hebrews chapter twelve and verse eleven. कोणतीही शिक्षा तत्काली आनंदाची वाटत नाही, खेदाची वाटते, तरी ज्यास तिचा अभ्यास झाला त्यास ती पुढे धार्मिकता हे शांतिकारक फळ देते. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.